वहिनीच्या साईडला मोठा मोठा लसूण आहे काय?
वहिनी साईडला मोठं आहे.
दाखव वरती भाजी कसं आहे का?
हे काय चांगलं आहे बघा ना तुम्ही, किती छान आहे.
हा, खरंच छान आहे.
है ना? आता याला साफ करून बांधावं लागेल. तर 2 दिवसापासून आमचा सिम्बा काय घरी येईना, कुठं म्हणजे दिसलाच नाही तो. त्याला शोधतोय आम्ही कुठं आहे काय आहे. तर विहिरीच्या तिथं खडकाला आहे ना अंडे आहेत पहा, कसले तरी पक्षाचे असतील बहुतेक. चला तिकडे चला, लांबून बघा ना, चला.
अंडे बघायचे ना, बघ दिसले का? दिसले का? चला तर.
कुठं गेला आणि काय गेला काहीच नाही माहिती. आम्ही सगळीकडून सगळी शोधतोय त्याला आता.
मला पण.
तर हे पहा, हे आहे गोट पहा, जे की कांद्याचं बी आहे. कांद्याचं बी ह्या गोटापासून तयार होतं. तर शेतकरी जो कांदे सुद्धा लावतो तर तो कांदे लावायच्या अगोदर ह्या अशा पद्धतीचे गोट लावून बी तयार करण्याची त्याची प्रक्रिया चालू असते प्रत्येक शेतकऱ्याची. तर पहा किती छान पद्धतीने उगलंय हे असे झुपकेचे झुपके मस्त अगदी सगळीकडं. आता हे जी एवढं पट्टा लावलेला आहे याच्यात भरपूर कांद्याचं बी शेतकऱ्याला तयार होणार आहे. म्हणजे बी पण घरचंच आणि नंतर मग बी लावल्याच्या नंतर त्याचं रोप तयार होणार आणि मग रोप लावल्याच्या नंतर ते सगळे रोपं कांद्याच्या वावरामध्ये किंवा शेतामध्ये लावले जातात. हे पहा किती छान वाटतंय, असं वाटतं कुठल्या प्रकारचं फुलच आहे, किती मस्त अगदी पहा. हे पहा असे झुपकेचे झुपकेच आलेले आहेत, छान पद्धतीने ग्रो झाले बी.
आता तो थेटच वर गेलो बाई ते. अरे फोटो काढले.
वरती झाडा.
तर आता उन्हाळा सुरू झाला की आमच्या इथं अवतीभोवती सगळे आपले हे वानरराज म्हणजे आपली माकडं, बंदर, वानर ज्याला आपण म्हणतो ते डोंगरावरनं किंवा जंगलातनं बाहेर यायला त्यांची सुरुवात होते. कारण म्हणजे प्रत्येक वेळी उन्हाळ्यामध्येच काय पाहायला मिळतं, प्रत्येक वेळी उन्हाळ्यात. एका वर्षी तर आमच्या इथं अख्खी त्यांची फौजच आली होती ज्यावेळेस आम्ही तिकडच्या घरी होतो, एक 7-8 त्यांची पिल्लं वगैरे सगळे. तर खायला मला असं वाटतं तुटवडा पडत असेल डोंगरावरती, झाडांमध्ये पाण्याचा त्यांना तुटवडा पडत असेल. अन्न पाणी नाही मिळालं की ते अन्न आणि पाण्याच्या भटकामध्ये मग ते मानववस्तीवर उतरतात. तर प्रत्येक उन्हाळ्यामध्ये हे असंच आहे. प्रत्येक उन्हाळ्यामध्ये आमच्या इथं म्हणजे सुळसुळाट होतो यांचा, सगळीकडं कुठं ना कुठनं येऊन मग ते आता ह्या झाडावरती जे बसलेलं आहे ते आहे चिक्कूचं झाड पहा शेजारचं, आणि मस्तपैकी चिक्कू तोडून खायचं काम चाललंय. आणि यांना इतकं समज असते ना, आपण हातामध्ये केळी जरी दिली तर ते व्यवस्थित सोलून खातात, चपाती देऊ, टोमॅटो देऊ, काहीही खातात अगदी. आणि ज्यावेळेस हे वस्तीवर येतात ना, मग लहान मुलांचं घरातनं काय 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 आणून त्यांना टाकायचं, भाजी द्यायची, चपाती द्यायची, काही फळं असली तर ते द्यायची, काहीही ज्याच्या त्याच्या परीने बिस्किट जे ते लहान मुलांचं थोडंसं त्यांना एक हे वाटतं, दिसले रे दिसले जर उन्हाळ्यात की काही ना काही त्यांच्या पुढं अक्षरशः ढिगारा घालतात ते खाण्याचा. आणि मग एकदा का ते सोकले तिथं यायला की मग ते रोज येतात. तर चला असो, त्यांना खाणंपिणं नाही मिळालं की ते असं खाली उतरतातच मग डोंगराच्या खाली. तर आज म्हटलं मस्त झाडाचे फ्रेश असे टोमॅटो तोडलेले आहेत. तर मग बरेच दिवस झाले टोमॅटोचा आपला ठेचा नव्हता बनवला, एका व्हिडिओमध्ये दाखवला होता, जसं की आम्ही त्यावेळेस फर्स्ट टाईमच बनवला होता. आमच्या इथे जे स्टाफ येतात त्यांनी बनवून आणला होता आणि तो फार आवडला मला अत्यंत. तर त्यांच्याकडनं मी ती रेसिपी शिकून तुमच्याशी पण शेअर केलेली आहे. तर आज म्हटलं चला पुन्हा बनवावा आणि पुन्हा शेअर करावा, जेणेकरून ज्या त्यांनी बनवली नसेल किंवा मग नवीन कुणी ताई असतील तर त्यासुद्धा ट्राय करू शकतात. तर इथं फ्राय पॅनवरती बऱ्याचशा अशा मिरच्या घेतलेल्या आहेत, तर बराचसा असा हा गावरान लसूण घेतला आहे, थोडंसं तेल टाकलंय, छान असं मस्त भाजून घेते मी. इतका चरचरीत आणि इतका छान असा हा ठेचा होतोय, अगदी बनवतानाच तोंडाला पाणी येईल असा. नक्की ट्राय करून पहा. ज्या ताईंनी नाही पाहिलं त्या ताईंनी याच्या अगोदरचा म्हणजे ज्या ताईंनी आपला व्हिडिओ नाही पाहिला तर ह्यावेळेस नक्की पाहून तुम्ही ट्राय करा. आणि ज्या ताईंनी पाहिला असेल तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा की ताई आम्ही पाहिला आहे आणि बनवलासुद्धा. भरपूर असा याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकला आहे, थोडीशी मोहरीसुद्धा टाकली होती. तर कढीपत्ता वगैरे झाडं आहे आमच्याकडे, तेच ताजा ताजा फ्रेश तोडून टाकला आहे. थोडासा पहा अशा पद्धतीने मस्त असं भाजून घेतलेलं आहे. आणि जी मजा खलबत्त्यात ठेचून करण्यात आहे ना ती मिक्सरमध्ये नाही. तर फर्स्ट टाईम ज्यावेळेस केला होता तेव्हा पण आम्ही खलबत्त्यातच ठेचला होता आणि आता पण हा लाकडी खलबत्ता आहे आपल्या जंगल विहार रेसिपीजमधला, त्याच्यामध्ये छान असा मस्त कढीपत्त्याचा व्यवस्थित असं त्याच्यामध्ये स्मॅश होऊपर्यंत छान ठेचून घेतलेला आहे. जेवढं आपल्याला छान ठेचून घेता येईल तेवढं छान ठेचून घ्यायचं. त्यानंतर टोमॅटो इथं पहा, टोमॅटो जे कट करून ठेवले होते ते तेलामध्ये छान असे फ्राय करून घ्यायचे. मस्त असं थोडंसं मऊसूत टोमॅटो होईपर्यंत परतून घ्यायचं. तर खरंच ताई इतका छान लागतो हा ठेचा. म्हणजे एकदा एक दिवस जर एकदा बनवला तर 2 दिवस आरामशीर राहतो, पण जो ताजा ताजा बनवल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जी टेस्ट आहे ना ती नंतर राहत नाही. पण खूप सुंदर टेस्टला इतका छान आहे. नक्की एकदा ट्राय करून पहा. ज्या ताई नवीन असेल चॅनलवरती किंवा ज्या ताईंनी मागचं पाहूनसुद्धा बनवला नसेल, प्लीज एकदा ट्राय करा तुम्ही, मी म्हणते म्हणून. खूप छान वेगळं काहीतरी डिश, चरचरीत काही खावं वाटलं वरण भाताबरोबर, कधी तोंडी लावण्यासाठी, कधी भाजी खायचं मन नसलं, काहीतरी वेगळं खायची इच्छा असली तर त्यासाठी हा ठेचा एकदम परफेक्ट आहे. टोमॅटोला थोडंसं पाणी सुटेपर्यंत मी परतून दिले, थोडंसं मीठ टाकलं जेणेकरून तो लवकर मऊसूत होईल. टोमॅटो कधी पण आपण कुठल्याही भाजीमध्ये टाकला किंवा मग त्याच्यानंतर आपल्याला लगेच मीठ ॲड करावं लागतं, कारण तो पटकन गळतो, पटकन शिजतो. ते पहा अशा पद्धतीने सगळं तेल सुटेपर्यंत मऊ होईपर्यंत टोमॅटो परतून घेतला आहे. याच्यामध्ये आता मी जो आपण ठेचला होता ठेचा तो सगळा कढीपत्त्याचा, लसणाचा आणि हिरव्या मिरचीचा सगळा व्यवस्थित टाकून एकत्रित छान असं मस्त आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. मीठ अगोदरच टाकलेलं आहे. त्यानंतर जे थोडेसे शेंगदाणे भाजले होते ते सुद्धा खलबत्त्यामध्ये थोडेसे कुटून घेते पहा. आणि कुटल्याच्या नंतर हा जो हे आहे शेंगदाणे ठेचलेले आपण, त्याचा थोडासा कूट आपल्याला वरनं टाकून द्यायचा आहे. तर आता हे शेंगदाणे कोण कुटतंय, तर शेंगदाणे आमचे जे स्टाफ आहे ते कुटतीये. म्हटलं तुमच्या हातची थोडीशी याला हे येऊ द्या, कारण मागच्या वेळेस मी बनवला होता तर त्यांच्यासारखा नव्हता झाला. त्यांनी ज्यावेळेस फर्स्ट बनवून आणला होता ना त्यावेळेस खूप छान झाला होता. मग आज म्हटलं तुमच्याच हातचं थोडा हात गुण येऊ द्या, म्हणजे ती टेस्ट येईल, माझ्याकडनं काय कमी राहिले की काय ते मला कळल, म्हणून आज त्याच हा ठेचा बनवता येतं. तर सुंदर पहा अशा पद्धतीने तर मस्त ठेचा तयार झालेला आहे. बाजरीची भाकरी, लोणचं आणि पापड याच्याबरोबर याचं कॉम्बिनेशन इतकं अप्रतिम लागतं आणि खायला तर आता शब्दात व्यक्तच करू शकत नाही, इतका सुंदर लागतो हा. मला तर भयंकर आवडला होता ज्यावेळेस मी पहिल्यांदा खाल्लं होतं. काहीतरी वेगळं असं भारीच वाटलं, भारीच फील आली. आणि कढीपत्ता खाण्यासाठी सगळ्यांनाच चांगला असतो आपल्या शरीरासाठी, हे सगळ्यांनाच माहिती आहे, कुणालाही सांगायची गरज नाही. तर 2 दिवस आरामशीर टिकल हा, फ्रीजमध्ये पण टिकू शकतो. पण काय आहे की ताजं खाण्याची एक मजा वेगळीच आहे असते. कढीपत्ता थोडासा म्हणजे ठेचा शिळा झाल्याच्या नंतर ती टेस्ट त्याच्यामध्ये येत नाही. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे मी याच्यामध्ये. आता उन्हाळ्याचे दिवस आहे, टोमॅटो त्यात टाकलाय म्हणून तो काय जास्त वेळ टिकणार नाही आहे, पण तरी पण संपून जाईल हा. उद्या सकाळपर्यंत तर आमच्या इथं आरामशीर संपून जाणार आहे, कारण ज्यावेळेस पहिल्यांदा बनवला सगळ्यांनीच आवडीने खाल्ला. त्यानंतर थोड्याशा रात्रीच्या पोळ्या उरल्या होत्या, मग म्हणलं चला आपण ज्याला म्हणतो चपातीचे पोहे, तर सगळ्यांच्याच घरामध्ये बनले जातात, अगदी छान लागतात मस्त लोणच्याबरोबर दह्याबरोबर मस्त असं त्याचं कॉम्बिनेशन आहे. मागच्या वेळेस बऱ्याच ताई म्हणल्या की आम्ही दह्याबरोबर खातो, कुणी म्हणतं लोणच्याबरोबर खातो, ज्याचं त्याचं पद्धत असते खाण्याची, ज्याला जसं आवडतं, पण छान लागतात, मस्त लागतात. मग सकाळ सकाळच तीच तयारी चालली आहे. त्यातल्या त्यात आज कामसुद्धा भरपूर आहे, लोड भरपूर आहे, पण सकाळची कामं एकदा उरकली की मग दुसऱ्या कामाला आपण मोकळं होतो. आणि संध्याकाळी आज एक ठिकाणी जायचंसुद्धा आहे बाहेर, पुढं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतालच की कुठं जायचं काय जायचं. तर आज हे जे तुकडे आहेत ते स्वातीबाईंनी बनवले.
चपातीचे पोहे आणि शेंगदाणे टाकायची ती विसरली. हिरवी मिरचीचा ठेचा वगैरे टाकला. हळद टाकत नाही आम्ही, बऱ्याचदा म्हणतात हळद टाकत जा, पण हळद कधी नाही टाकत याच्यामध्ये. शेंगदाणे वगैरे भरपूर असा कांदा टाकून बनवतो, पण आज नेमकं शेंगदाणे टाकायची ती विसरली. म्हणलं चला असू द्या मग, राहू द्या, विसरले तर काय, आता कधी कधी ॲडजस्ट करावं लागतं. तर चला छान असे मस्त इथं पहा चपातीचे पोहे तयार झालेले आहेत. शिळ्या रात्रीचे जे राहिलेले आहेत त्याचे. आता इथनं पुढं पुढची तयारी.
तर चला त्याच्यानंतर व्हिडिओला डायरेक्ट संध्याकाळी सुरुवात केली. तर आज आम्ही निघालो बाहेर. त्याच्या अगोदर म्हणलं बघा इथं मस्तपैकी तुमच्या छोट्या फौजींनी बघा संध्याकाळी 5:30च्या 6च्या दरम्यान झाडाचा ताजा ताजा मध आणून आणलाय आणि त्याची टेस्ट एवढी भारी आहे, एवढी भारी आहे तर विचारायला सोय नाही. पहा ओरिजिनल मध्ये एकदम
चेहऱ्याला लावायला खूप छान आहे आणि स्किन, आपला जो चेहरा असतो तो टाईट होतो. चेहऱ्यावरची जी स्किन असते इथं सुरकुत्या पडतात कालांतराने, इकडं पडतात, कपाळावरती गाल लोंबले जातात. तर मध जर मधाचा असा ओरिजिनल मधाचा जर वापर आपण हप्त्यातनं 2 ते 3 वेळा जर केला चेहऱ्याला तर नक्कीच चेहऱ्याची जी स्किन आहे ती टाईट राहते एकदम. ते सेलिब्रिटीज लोक असतात पहा, ते सुद्धा म्हणजे ओरिजिनल जो हनी असतो, मध असतो, त्याचा वापर करतात स्किन टाईटनिंगसाठी चेहऱ्याच्या. तर ज्यांना मिळेल ना नक्कीच त्यांनी हा उपाय ट्राय करून पहा, फार इफेक्टिव्ह आहे.
आणि बघा आता मुलांना खोकला होतो काय होतं तर त्याच्यासाठी सुद्धा मध एकदम बेस्ट आहे, ते देत असतो आम्ही एकदम त्यांना थोडंसं मधामध्ये टाकून, थोडंसं आयुर्वेदिक औषध आहे ते. तर एकदम मस्त त्यांनी आत्ताच आणलाय, रुद्र घेऊन आला, म्हणला बघ किती छान आलाय. आणि मुलांतर आणले आणले लगेच चटाचटा लगेच खायला पण लागले मध. तर म्हणलं असू द्या, त्याच्यातलं मध सगळं काढावं लागन पोळ्यातून बाहेर. आणि असं जर प्लेटमध्ये ठेवलं तर बराचसा तो प्लेटमध्ये आपोआपच साचणार आहे. आता आम्ही चाललोय, आता वाजलेत करेक्ट 6:45. आज खरं तर लवकर जायचं होतं बरं का, पण दिवसभर कामाचा एवढा लोड झाला ना की नाहीच निघणंच नाही झालं, कारण तेवढं झाल्याशिवाय गत्यंतरच नव्हतं. तर म्हणलं चला आता बरेच दिवस झाले कीर्तन ऐकलं नाही, बऱ्याच दिवसानंतर कीर्तनाचे बोल कानावर पडले ना जरा बरं असतं, त्याच्यामुळे म्हणलं चला दाजींना पण बोलवलं.
मनाची शुद्धी होती थोडी.
हा,
आणि निघाले कुठं सारवळ्याला. जसं की आमच्या इथं सारवळ्यामध्ये दरवर्षी कार्यक्रम असतोय, खोडदे बाबांची समाधी आहे आणि विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे.
म्हणजे त्यांनी हा 30 वर्षापूर्वीची म्हणजे तिथं समाधी घेतलेली आहे त्यांनी. आणि त्याच्याबरोबर त्यांचा जो घोडा होता ते पहिल्या काळी म्हणत होते की घोडा घेऊन आमच्या इकडं गावाकडे यायचे ते भोयरे पठारला. तर म्हणजे आमच्या गावात बरेच जण ह्या कार्यक्रमासाठी तरी म्हणजे सगळेच जण जातात आणि खूप धूमधाम उत्साह आणि ते कार्यक्रम साजरा केला जातो तिथं. तर आता उद्या काल्याचं कीर्तन आहे तिथं, आज सुंदर अशी मिरवणूक वगैरे निघत असती. तर आजच जायचं होतं पण काही जमलंच नाही. आज दाजी पण लवकर आलेत घरी, त्यांना म्हणलं चला जाऊ, मुलांना घेऊ, दर्शन पण होईल सुंदर असं. आणि म्हणलं जाऊ बऱ्याच दिवसानंतर.
तर हे पानं बघा कुणी दिले तर मीच वरती होते, मलाच माहिती नाही, पोरांनी आणून ठेवलेत. तपासणी असं घरचं शेतातला असलं ना की वानुळा असला की कोणी ना कोणी देतच बरोबर. असं
आमच्याकडे तिकडं होतं ते आमची कंटिन्यू आळूचे पानाचे हे राहायचं तिथं. आम्ही जे धुण्याचं पाणी वगैरे जायचं ना कंपाऊंडच्या बाहेर, आम्ही बरोबर असं काढून दिलं आणि कंटिन्यू आम्हाला आळू राहायची.
तर चला बाकी अक्काला बाबांना त्यांना सगळ्यांना जेवण वगैरे दिलंय. आर्यन पण घरीच आहे त्यांच्या पाशीचे. आता आम्ही निघतो, दाजींनी गाडी चालू केली, आम्ही अजून बाहेर इथंच आहेत घरामध्ये.
ए गाणे नका म्हणू. अयो मला असं वाटलं समोरून हत्तीच आला, इथं इथं डाग होता एक. मला असं असं दिसलं कॅमेरामध्ये एकदम चालू केलं केलं की हत्ती दिसला समोर एकदम. बघा कसा रस्ता आहे,
नेमकं चालू करायचं हे आणि दिसायचं एकच झालं.
बघ ना ते हत्ती सारखं दिसतंय का नाही इकडं आपल्याला.
हा आता मला तेच वाट.
ते गणेशजीची मूर्ती आहे.
इतकी घाबरले का मी. हा पण त्याची ती हे पडली त्याच्यामध्ये सावली आणि मला हत्ती असे ते कान वगैरे दिसल्यागत झाले एकदम. याला ह्या साईड रोड साईडला सगळी बाउंड्री केलेली आहे ना फिनिशिंग, जंगली प्राणी रस्त्यावर यावे ना म्हणून.
आहे ना,
हा ना केलेली आहे ना.
इथं नगायची बाउंड्री जातो काय
हा तारेचं सगळं कंपाऊंड केलेलं आहे, कारण इथं बाजार हिवरे स्टार्ट झाला ना अजून का नाही.
मागून स्टार्ट झालं.
हा मग ते प्राणी भरपूर आहे तिथल्या जंगलामध्ये आणि ते रस्त्यावर न यावं, कोणावर अटॅक वगैरे न करावं त्यासाठी पूर्ण अशी तारेचं कंपाऊंड केलेलं आहे पहा इथं दोन्ही साईडने हिवरे बाजार.
हिवरे बाजार आहे.
आणि असं म्हणतात तिथं सगळ्याच प्रकारचे प्राणी आहेत नाही, भरपूर आहेत, कारण जंगलच तेवढं हे भयानक.
आहेत भरपूर आहे,
बघा ना किती दाट जंगल आहे. आणि रात्रीच्या वेळी शक्यतो इथून कुणी जात नाही, म्हणजे डिरिंग करत नाही टू व्हीलर वाले, शक्यतो रेअरली फोर व्हीलर वाले सगळे, टू व्हीलर वाले नाही येत ना.
नाही येत शक्यतो.
हा घेतली का
हे पहा मस्तपैकी महाप्रसादाचा लाभ घेतला, जेवण वगैरे झालंय, मंदिरामध्ये छान असे भजनाचा कार्यक्रम चालू झालाय. आणि इथं जो टेंट आहे ह्यो सगळा आमच्या वस्तीवरचा आहे. वस्तीवरच्या आमच्या जेवढ्या ही वयस्कर सगळ्या आजीबाई आहेत, चुलत सासा वगैरे सगळ्या, तर सगळ्या त्यांचा टेंट आहे. त्यांना म्हटलं पुढच्या वर्षी आम्ही सुद्धा तुमच्या मध्ये येऊन राहणार आहे. तर पहा मस्तपैकी हा ध्रुव हाय करतोय. ए कोण कोण आहे, कोण कोण आहे?
अजून बाहेर गेल्यात काही.
<laughs>
दिसतात का पण दिसतात?
दिसत्यात एवढ्या नाही पण थोड्याफार.
हा ना, दुपारी टाइमच नाही भेटला अहो आम्हाला, नाहीतर आलो असतो. तर हे पहा, यांना तेवढंच लाईफ मधून थोडस रिलॅक्स. आता पहा दुसरा टेंट, म्हणजे गावगावचा सगळ्यांचा एक एक जणांचा टेंट आहे असा मस्तपैकी. 5 दिवस सप्ताह असतो, गप्पा गोष्टी मनमोकळ्यापणाने यांच्या रमत असत्या का ताई? सगळं सुख दुःख सगळं काही विसरून म्हणजे इथं आरामशीर का दाजी, भारी आहे.
सहल टाईपच झालं ना का हे एक.
<laughs>
इकडं झोपायची तयारी बरं का 3 वाजता.
हा, जेंट्सचा वेगळा, लेडीजचा वेगळा, सगळ्यांचा वेगवेगळा आहे.
हो, पुढल्या वर्षी येऊ बरं का आपण. होय?
नक्की नक्की.
हा.
हा.
तर इथं पोहोचलो आम्ही जिथं आम्हाला जायचं होतं तिथं. आणि मंदिरामध्ये मस्त असा कार्यक्रम चाललेला होता. भक्त सगळी येण्या जाण्याची घाई चालली होती. माझी नजर पडली एक सुंदर अशा तुळशीच्या वृंदावनावरती. तर बाहेरच एंट्रीलाच दोन ठेवलेले होते. खूप सुंदर पद्धतीने त्याचं काम केलं होतं. आणि हे जे तुळशी वृंदावन आहे हे दगडामध्ये बनलेलं आहे. पहा किती छान याचं काम केलेलं आहे. मस्त इथे एक छोटीशी आतमध्ये मूर्ती, दिवा आरामशीर बसणार आहे. काहीतरी वेगळी डिझाईन पाहिली, काहीतरी युनिक पाहिली. वरचा जे पार्ट होता तो सेपरेट करू शकत होता आपण. इतकं जड होतं म्हणजे हे दोन माणसांना पण हलत नव्हतं. आणि याच्यामध्ये जे कोरीव काम केलं होतं ते फार आवडलं. दिसायला सुद्धा खालचा भाग छोटासा थोडा आणि वरती थोडासा असं पसरट भाग, तर मस्त वाटत होतं. म्हटलं पाहूयात आपण. फोटो वगैरे काढून घेतलाय, नंतर इन फ्युचर पाहता येईल. मी एका ठिकाणी इतकं सुंदर तुळशी वृंदावन पाहिलं होतं, त्याची किंमत होती 1.5 लाख रुपये. आणि त्यांनी ते बाहेरून बनवून आणलं होतं कुठून तरी. त्याला मोराच्या वगैरे असं विष्णू भगवान रथामध्ये बसलेले आणि मोर तो रथ हे करतायत असं ते प्रॉपर बनलेलं होतं. पण ते कुठून तरी बाहेरून त्यांनी कस्टमाइज करून आणलेलं होतं. तर खूप सुंदर होतं ते पाहिलं ते त्यावेळेस मी. आणि आता हे पाहिलेलं पण खूप छान. इथं कोणतरी येऊन चप्पल पण काढली, म्हणजे तिथं अजून तुळस वगैरे काही लावलेली नाहीये, असंच आणून गिफ्ट दिलंय ज्यांनी मंदिर बांधलं त्यांनी. तर सुंदर आहे, फार छान आहे, फार आवडलं.
तुझं सर्व म्हणून आता सांगितलं भंडारे डोंगरावर भेट होती. तुकाराम महाराज पुन्हा पुन्हा त्या परमात्म्याला डोळे उघडून पाहतात. पाहिले ते काय खादले ते खावे वाटे आणि भेटले भेटी आवटी, अशा प्रकारची ती वृत्ती केली. काय गुरुमाई जीवनी जीवन कैसा तारीत आहे, मन राहते परी न धाये.
काय म्हणणार दादा?
तर इथं ना खूप छान पद्धतीने हा कार्यक्रम केला जातो. कार्यक्रम संपन्न सोहळा पार पाडला जातो. उद्या आहे काल्याचं कीर्तन, म्हणजे उद्या हा सप्ताह उठला जाईल. खूप लांबून लांबून लोक पहा येतात, मुक्कामी थांबतात. अशा पद्धतीचे इथे टेंट लावलेले असतात. ग्रुप करून महिला मंडळ किंवा मग आजी बाबा असं वयस्कर मंडळी सगळे येतात. मग जेंट्ससाठी एक टेंट, महिलांसाठी एक टेंट, असं पहा किती प्रकारचे टेंट केलेले आहेत. ज्यांनी त्यांचे त्याचे कपडे वगैरे घेऊन यायचे असतात. कारण इथे सगळ्यांच्या बॅगी वगैरे दिसत होत्या, ब्लँकेट्स वगैरे दिसत होते सगळ्यांचे. रात्रीचं मस्त हा टेंट वगैरे बंद करून घेतात आणि आरामशीर झोपतात. आमच्या इथून सुद्धा बऱ्याच 10-12 जणी आलेल्या आहेत, तिथंच मुक्कामाला आहे. खाण्यापिण्याची सुद्धा इतक्या इथं सुंदररित्या सोय केलेली असते. अगदी सकाळच्या नाश्त्यापासनं आंघोळीला गरम पाण्यापासनं इथं सगळ्यांची अगदी सोय केलेली असते. आणि खूप छान पद्धतीने म्हणजे इतकं छान असं इतक्या जवळ आपला हा कार्यक्रम होतो हे आम्हाला माहिती नव्हतं, पहिल्यांदा कळालं. मग म्हटलं चला आता नेक्स्ट टाइम आपण नक्की सगळं याच्यामध्ये शूट करण्याचा प्रयत्न करू. म्हणजे उन्हाळा दिवस आहे तर फ्रूटसुद्धा इथं सगळ्यांना जवळजवळ एक एक असं मोठी गाडी भरून फ्रूटसुद्धा येतात. तर खूप छान पद्धतीने इथं अरेंजमेंट्स केलेले असतात दरवर्षी. आणि खूप लांबून लोक इथे येतात. श्रद्धा भाव भक्ती असते त्यामुळेच तर येतात ना, सगळं काम वगैरे सोडून, घरपरिवार सोडून. अगदी इथं जोपर्यंत सप्ताह बसलेला असतो तोपर्यंत ते लोक इथंच राहतात. आंघोळीची वगैरे, खाण्याची, पिण्याची, चहाची सगळी सोय इथं अत्यंत छान प्रकारे असते. तर पहा मस्तपैकी कीर्तनाचा आनंद घ्यायला सगळेजण मंदिरामध्ये बसलेले आहेत, काही जण झोपलेले आहेत. छान आहे, म्हणजे भारी वाटलं एक प्रकारचं. लोकांचं काय म्हणतात ना, थोडंसं एक चेंज पण पाहिजे लाईफमध्ये. तर मस्त वाटलं इथे येऊन, खरंच आम्हाला दोघींनाही छान वाटलं. इथलचा सगळा जो दृश्य होतं तो पाहून सुद्धा जे नयन सुख म्हणतं ना ते घेतल्यासारखं वाटलं. इतक्या छान पद्धतीने इथं केलेलं होतं. मंदिराच्या अवतीभोवती सगळं डेकोरेशन वगैरे, लायटिंग, पॉझिटिव्हिटी होती खूप इथं. खरं तर आहे ना दुपारीच आम्हाला यायचं होतं, पण दुपारी नाही वेळ मिळाला. दुपारीच असं वाटत होतं यावं, पण आज खूप कामाचा खूप लोड होता त्यामुळं.
तर चला, मस्तपैकी कार्यक्रम झालाय, आता चाललो घरी. तर मला तर असं झालं ताई, इथं आल्याच्या नंतर म्हणजे माग काय पुढं काय सगळं काही माणूस विसरून गेलं, याच्यातच रंगून गेलं. मला तर काहीच आठवण
मला वाटत होतं इथं सगळ्या आपल्या ह्याच्या आमची जी पलटण होती भैराजी यांच्या बरोबर मुक्काम करावा.
करू आपण पुढच्या वर्षी. पण एक म्हणजे सगळं काही विसरून, म्हणजे काहीच मागचं पुढचं आठवलं नाही, फक्त आणि फक्त इथंच मन रमून गेलं. तर चला.
वातावरणच तेवढं पॉझिटिव्ह होतं इथं.
हा, पॉझिटिव्ह. मंदिरातलं वातावरणच तसं राहतं. तर पोरं बघा जाऊन बसले सगळे आतमध्ये. आता चला निघूयात.
कुठं गेला? चल रे जरा.
तर पहा, निघलो तर आत्ताच, आणि आताच बरेच जण सगळेजण म्हणायला लागले की जपून जा जपून जा, कारण की कुणाला तरी जे आता जे जंगल बघितलं त्याला कुणीतरी रस्त्यामध्ये आडवा बिबट्या कुणाला तरी दिसलाय, व्हिडिओ काढून आणलेत लोकांनी. तर म्हणले जपून जा. आता आमची तर फोर व्हीलर आहे, ज्यांची टू व्हीलर आहे त्यांना प्रॉब्लेम येणार आहे. तर म्हणले एका मागं एक गाड्या घ्या म्हणले सगळेजण, म्हणजे कुणाच कोणाला भीती नाही. तर चला सगळे निघलेत, आम्ही पण निघतो आता.
आमच्या अगोदर इथून एक गाडी गेली आणि आता आम्ही रिटर्न चाललोय घरी. तर असं समजण्यात आलं की रस्त्याच्या कडेला कोणीतरी बिबट्या पाहिलाय. तर अगोदरच आम्ही कॅमेरा ऑन ठेवतोय, दिसला तर दिसला आहे की नाही. एवढ्या वेळ कसलं राहतो है ना.
तरी पण एवढं सगळं फिनिशिंग काढा तरी पण
पण कुठून आला असो ना,
पुढं इथं नाही पाहिलं, पुढं पुढं या कॉर्नरला इथं फेन्सिंग आहे ना,
पुढं बघितलं का? हा,
बंद करताय, पुढे गेलं.
पकडतो.
आपल्या गावातला टेम्पो सगळा जेवून खाऊन मागं आलाय. आमच्या गावात एंट्री केली आम्ही आणि एवढे लोक पहा आमच्या गावातले पण आले होते तिकडं.
मोठा टेम्पो आहे बघ ना किती
हे काय, हे पण लोक सगळे चाललेत घरी जेवण खाऊन करून. तसं लांबून बरं का ते असं काहीतरी बदक बिदक, पण ते झाडाचं खोड आहे.
मला वाटलं किनारे माशा खाता बसलाय.
हा, ते तसंच बघ ना, तसंच बरोबर लांबून तसंच वाटलं पण.
निसर्गाची लीला आहे. हा, लाकूड पण कशाच काही पण बनतंय बघ ना, खोडाचं, झाडांचं.
हा.
चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताई दादा काकूंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.